नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी पार्ट 21. अजिंक्य, तू खरंच दिल्लीला जाणार आहे? अदितीने विचारलं. जावं लागणार साजन. आधी मी स्वतःच्या भविष्याचा विचार केला नव्हता, परंतु आता मला काहीतरी मोठं करून दाखवायचं आहे, अजिंक्य म्हणाला. ते तू मुंबईमध्ये राहून करू शकतो. मला खात्री आहे की एक दिवस तू खूप मोठा वकील होणार आहे, अदिती म्हणाली. तुला काय वाटतं अदू? तुला सोडून जाताना मला चांगलं वाटत आहे? तुला माहीत नसेल, पण प्रोफेसर देसाई माझ्यावर चिडले आहे. मी जे केलं आहे त्यामुळे ते दुखावले गेले आहे. अशात मला माझी साजन हवी असेल तर काहीतरी मोठं करायला हवं, अजिंक्य म्हणाला. अदितीने नजर चोरली. तिला माहीत होतं की अजिंक्य तिच्याबद्दल बोलत होता. उशीर होत आहे, निघायचं, अदिती म्हणाली. थांब ना अदू, का घाई करतेस? तुला पाणीपुरी आवडते? अजिंक्यने विचारलं. एका मुलीला असं विचारून तू पाणीपुरीचा अपमान करत आहे. अशी कोणतीही मुलगी नसेल जिला पाणीपुरी आवडत नाही, अदिती म्हणाली. तसा अजिंक्य हसला. चल मग. त्याने अदितीचा हात पकडला व तिथेच एका पाणीपुरी स्टॉलवर तिला घेऊन गेला. भैया, दो प्लेट देना, अजिंक्य म्हणाला. भैया, थोडा तिखा बनाना, अदिती म्हणाली. दोघेही पाणीपुरी खात होते. अदिती अगदी एखाद्या लहान मुलीसारखी आवडीने खात होती. अजिंक्यला तिला असं पाहून आनंद होत होता. आज पहिल्यांदा दोघे सोबत होते. तिच्या चेहऱ्याचे निरागस भाव तो डोळ्यात साठवत होता. दोघांचं खाऊन झालं. अजिंक्यने पैसे दिले आणि दोघे जाण्यासाठी निघाले. अजिंक्यला तिला सोडावेसे वाटत नव्हते. आज तो कॉलेजमध्ये नसता तर अदितीसोबत हे क्षण एन्जॉय करता आले नसते. अजिंक्यने बाईक स्टार्ट केली. अदिती कम्फर्टेबल फील करत होती. तिने अजिंक्यच्या खांद्यावर हात ठेवला आणि दोघे निघाले. विक्रम ऑफिसमध्ये काम करत होता. त्या दिवशी जे झालं होतं त्यानंतर तो अदितीसोबत बोलला नव्हता. तिची आठवण तर येत होती, परंतु हे सर्व विसरण्यासाठी त्याला वेळ हवा होता.
May I come in sir? Vinay दरवाजामध्ये उभा होता. तुला केव्हापासून परवानगी घ्यावी लागली? विक्रम म्हणाला. जेव्हापासून मी तुमचा ज्युनियर झालो आहे बॅरिस्टर साहेब, विनय म्हणाला. तसा विक्रम हसला. ये बस, तुझीच वाट पाहत होतो. हा चेक घे आणि प्रोफेसर देसाई यांच्या अकाउंटमध्ये जमा कर. हे त्यांचे अकाउंट डिटेल आहे. विक्रमने चेक विनयच्या हातात दिला. Are you mad? इतकी मोठी अमाऊंट? सरांना संशय आला तर? असेही तू जमीन विकणार नाही, विनय म्हणाला. म्हणून मी हे काम तुला सांगत आहे. तुझ्यावर संशय येणार नाही. ती जमीन मी अदितीच्या नावावर करणार आहे, विक्रम म्हणाला. क्या बात है, आत्ताच भाभीची इतकी काळजी. एक गोष्ट मी शपथेवर सांगतो, भाभी तुझ्यासोबत खूप खुश राहतील. She is a lucky girl, Vinay म्हणाला. प्रोफेसर देसाई यांची मदत करावी ही डॅडची इच्छा होती. ते किती स्वाभिमानी आहेत हे तुला चांगलं माहीत आहे. अदितीच्या एज्युकेशनसाठी त्यांनी लोन काढलं आहे आणि असेही लकी ती नाही, आम्ही आहोत. म्हणून अदिती आमच्या आयुष्यात आली. परंतु आम्हाला भीती वाटते, अदिती आमचा स्वीकार करेल का? विक्रम म्हणाला. ओ कम ऑन यार, हे तू बोलत आहे ज्या व्यक्तीने लाईफमध्ये कधी हार मानली नाही. भाभी फक्त तुझ्या आहेत, विनय म्हणाला. तसा विक्रम पुन्हा विचारात हरवला. आजपर्यंत त्याने असा विचार केला नव्हता. त्याला जे हवं ते त्याने मिळवलं होतं. त्याच्यासाठी त्याला काहीही करावं लागलं तरी तो मागे हटला नाही. परंतु जेव्हा त्याच्या मनात अदितीचा विचार येतो तेव्हा तो भावूक होतो. परंतु आता नाही. अदितीला आपलं करायचं हे एकच त्याचं ध्येय होतं. विक्रमने मनात निश्चय केला होता. आज कॉलेजला सुट्टी असल्यामुळे अदिती उशिरा उठली. आज तिला बोर होणार होतं, कारण 10 दिवस ती घरीच असणार होती. त्यात टाइमपास करायला नताशा नव्हती. ती दिल्लीला तिच्या डॅडजवळ गेली होती. अदितीने स्वतःची तयारी केली आणि हॉलमध्ये आली. सुमन किचनमध्ये काम करत होती. प्रोफेसर बाहेर गेले होते. गुड मॉर्निंग आई. अदिती सोफ्यावर आडवी पडली. अदू, काय हे? आत्ताच उठली आणि पुन्हा झोपली. उठ, काहीतरी खाऊन घे आणि मला मदत कर, आई म्हणाली. झोपू दे ना आई, असंही एक्झाम होते तेव्हा किती जागरण झालं, अदिती म्हणाली.
आता तू 10 दिवस झोपून कसर पूर्ण करणार आहे का? कसं होणार या मुलीचं देव जाणे. उठ आता, बाबा आले की चिडतील, आई म्हणाली. आणि प्रोफेसर देसाईने आवाज दिला, अदू, अदू. त्या आवाजाने अदिती घाबरली आणि सोफ्यावर बसली. अदिती, तू आपली केस विनय शुक्ला यालाच दिली होती ना? प्रोफेसर देसाईने विचारलं. हो बाबा. का, काय झालं? अदितीने विचारलं. बँकेत पैसे जमा झाले आहेत. त्यांनी आपली जमीन विकली आहे का? तू विचारलं त्यांना? प्रोफेसर देसाई खुर्चीवर बसले. एक्झाम होती म्हणून त्यांच्यासोबत बोलणं झालं नाही. आज त्यांना कॉल करते, अदिती म्हणाली. का हो, काय झालं? टेन्शनमध्ये दिसत आहात, सुमनने विचारलं. बँकेत किती पैसे जमा झाले आहे? प्रोफेसर म्हणाले. किती? अदिती डोळे मोठे करत म्हणाली. सुमन उत्सुकतेने तिच्या शेजारी येऊन बसली. 25 लाख, प्रोफेसर देसाई निर्विकार चेहरा करून म्हणाले. काय? किती? 25 लाख? अदिती जवळजवळ ओरडली. सुमनचा आवाज बंद झाला होता. मला पण तोच प्रश्न पडला आहे. त्या जागेची किंमत 10 लाखांच्या वरती नाही. खर्च पण करावा लागला होता. मग 25 लाख आले कसे? प्रोफेसर देसाई विचार करत म्हणाले. मला माहीत आहे बाबा, सर बोलले होते की त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये मोठमोठे बिल्डर आहेत, त्यांना जमीन विकली असेल. सिंपल, अदिती म्हणाली. अहो, आता कसला विचार करत आहात? देवाने आपल्या चांगल्या कर्माचं फळ दिलं आहे. आता आपले सर्व प्रश्न सुटतील, आई खुश होत म्हणाली. आज आईच्या चेहऱ्यावर समाधान होतं. लग्न झाल्यापासून तिने खूप काटकसर करून संसार केला होता, परंतु कधीही कोणत्याही गोष्टीची तक्रार केली नव्हती. जे आहे त्यात समाधान मानलं होतं. आज प्रोफेसर देसाई मनातून सुखावले होते. त्यांनी पर्समधून ATM card काढलं आणि सुमनच्या हातात दिलं. अहो, हे काय? सुमन म्हणाली. हे सर्व पैसे तुझे आहे. तुला आणि अदितीला हवे तसे खर्च करा, प्रोफेसर देसाई म्हणाले. सुमनचे डोळे पाणावले होते. अदितीला भरून आलं होतं. तिने सुमनला मिठी मारली.
आपलं लग्न झाल्यापासून तू कितीतरी वेळा मन मारलं असेल, परंतु कधीही तक्रार केली नाही. मी कधीही तुझा विचार केला नाही. आता तुला आणि अदितीला जे करायचं ते करा. मी शब्दाने बोलणार नाही, प्रोफेसर देसाई म्हणाले. तुम्ही पण ना, माझं खरं सुख तुम्हा दोघांमध्ये आहे. माझी काहीच तक्रार नाही. तुम्ही बसा, मी काहीतरी गोड बनवते. सुमन किचनमध्ये गेली. मी विनय सरांची फी दिली नाही, अदिती म्हणाली. तू एक काम कर, विनयला घरी बोलव, मला त्याचे आभार मानायचे आहे, प्रोफेसर म्हणाले. अहो, मी काय बोलते, तुम्ही त्यांना जेवायला बोलवा, हो की नाही अदू? आई म्हणाली. हो आई, मी आजच त्यांना कॉल करते, अदिती म्हणाली आणि रूममध्ये गेली. नताशा तिच्या डॅडच्या ऑफिसमध्ये बसली होती. तिची येण्याची अजिबात इच्छा नव्हती, परंतु डॅडने खूप फोर्स केला होता म्हणून नाईलाजाने ती आली होती. ॲडव्होकेट मेहता हे दिल्लीमधील नावाजलेले वकील होते. 30 वर्षांचा वकिली अनुभव असल्यामुळे त्यांच्याजवळ क्लायंटची कमी नव्हती. हे ते काम करत होते आणि नताशा त्यांच्यासमोर खुर्चीवर बसून बोर होत होती. तिला अदितीची खूप आठवण येत होती. May I? Oh yes, come. मला वाटलं होतं की यावेळी पण तू ज्युनियरला पाठवशील, ॲडव्होकेट मेहता म्हणाले. एक तरुण आत आला आणि त्यांच्यासमोर खुर्चीवर बसला. नताशाची नजर त्याच्यावर गेली. दिसायला तो स्मार्ट आणि हँडसम होता, अगदी परफेक्ट. त्याने उच्च प्रतीचा ब्लॅक सूट घातला होता. त्याच्या एकंदरीत दिसण्यावरून आणि बोलण्यावरून तो श्रीमंत वाटत होता. आज आर्ग्युमेंट होतं म्हणून यावं लागलं. ऑफिसमध्ये वर्कलोड आहे, तुम्हाला माहीतच आहे सर. सध्या मी डॉक्युमेंटची कामं जास्त करतो, विनय म्हणाला. I know, तू मोठा वकील झाला आहेस, ॲडव्होकेट मेहता हसत म्हणाले. हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं. तुम्ही माझे गुरु आहात, विनय म्हणाला. त्याची नजर नताशावर पडली. व्हाईट जीन्स, बेबी पिंक कलरचा क्रॉप टॉप, शोल्डरपर्यंत मोकळे केस, हलका मेकअप. विनय तिला पाहतच राहिला. ती खूप सुंदर दिसत होती. त्याला वाटलं ती मेहता सरांची ज्युनियर असेल.
ओळखलं हिला? ॲडव्होकेट मेहता म्हणाले आणि विनयची तंद्री भंग पावली. नाही सर. न्यू जॉईन झाली आहे का? विनय म्हणाला तसे मेहता हसले. नताशाने रागात विनयकडे पाहिले, कारण तिने विनयला ओळखलं नव्हतं आणि कसं ओळखणार? 6 वर्षापूर्वी तिने विनयला पाहिलं होतं आणि हीच अवस्था त्याची पण झाली होती. ही नताशा आहे, माझी मुलगी. आठवतं तुला? तू जेव्हा माझ्याजवळ इंटर्नशिप करत होता तेव्हा तुला किती त्रास देत होती? मेहता म्हणाले. तसा विनयचा चेहरा खुलला. मला वाटलंच होतं की हिला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे, विनय म्हणाला आणि नताशा चिडली. आधीच ती वैतागली होती, त्यात हा नवीन डोक्याला ताप झाला होता. डॅड, कोण आहे? मी यांना ओळखलं नाही, नताशा रागाने विनयकडे पाहत म्हणाली. चूक तुझी नाही, मी आधीपेक्षा जास्त हँडसम दिसत आहे म्हणून तू ओळखलं नाही, विनय तिला चिडवत होता. डॅड, नताशा म्हणाली. अरे विनय, का तिला त्रास देत आहे? तू बदलला असेल, परंतु ही अजूनही तशीच आहे. राग सतत नाकावर असतो, ॲडव्होकेट मेहता म्हणाले. डॅडी, तुम्ही काय म्हणाला? विनय? नताशाने विचारलं. Yes miss Natasha. Advocate Vinay Shukla. काय कोइन्सिडंट आहे ना, आपण दोघे मुंबईमध्ये असतो आणि आपली भेट दिल्लीमध्ये होत आहे, विनय हसत म्हणाला. हो ना, तुला समजलं पाहिजे. तुझ्या सरांची मुलगी तिकडे एकटी आहे. तू साधी विचारपूस केली नाही. पहा डॅड, तुमचे ज्युनियर कसे आहेत, नताशा म्हणाली. माय गॉड, तू खरंच आहे तशीच आहे, थोडा पण बदल नाही. बाय the way, मी निघतो सर, उशीर होत आहे. बाय नताशा. विनय बाहेर गेला. नताशाला काहीतरी आठवलं. ती पण त्याच्या मागे गेली. विनय थांब, मला बोलायचं आहे, नताशा म्हणाली. हा बोल ना, विनय म्हणाला. आज रात्री आपण भेटायचं प्लीज, नताशा म्हणाली. तसा विनय विचारात पडला, कारण रात्रीच्या फ्लाईटने त्याला मुंबईला जायचं होतं. उद्या त्याची खूप महत्त्वाची मीटिंग होती. परंतु नताशाला नाही बोलायला त्याच्या जीवावर आलं होतं. कुठेतरी त्याला नताशा आवडली होती. ठीक आहे, मी रात्री तुला पिक करेल. बाय. विनय निघाला. मनातून तो खुश झाला होता. त्याला नताशासोबत खूप बोलायचं होतं, परंतु कोर्टची वेळ झाली होती म्हणून तो घाईने निघाला.
नताशा विचार करत होती, आत्ता होईल दूध का दूध और पाणी का पाणी. अदिती त्या रात्री खरंच विनयला भेटली होती. विनयने विक्रमला कसे कन्व्हिन्स केले हे विनयच्या तोंडातून वदवून घेतले नाही तर नावाची नताशा नाही. नताशाने मनोमन निश्चय केला. तिला अदितीची काळजी वाटत होती, कारण अदिती साधी होती. तिला सहज कोणीही फसवू शकत होतं. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.